हदगाव येथे आपत्ती व्यवस्थापनाची बैठक संपन्न झाली. पुढील 3 महिन्याची दक्षता व सध्याच्या स्थितीत आपत्ती व्यवस्थापनाचा आराखडा शासनापर्यंत पोहोचण्यासाठी हदगाव तालुक्यातील पदाधिकाऱ्यांना सूचना देण्यासाठी पंचायत समिती बैठक हॉलमध्ये तहसीलदार विनोद गुंडमवार यांच्या वतीने आपत्ती व्यवस्थापन बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. कार्यक्रमाचे अध्यक्ष उपविभागीय अधिकारी अविनाश कांबळे होते. उपस्थित बैठकीला मार्गदर्शन करण्यासाठी तहसीलदार विनोद गुंडमवार, गट विकास अधिकारी बळवंत लोमटे, कृषी अधिकारी पाटील, नायब तहसीलदार यांची उपस्थिती होती. या बैठकीच्या वेळी उपविभागीय अधिकारी अविनाश कांबळे यांनी मार्गदर्शन करताना आपत्ती व्यवस्थापनासाठी सर्वांनी दक्ष राहण्याचे गरजेचे असल्याचे सांगितले. तर तहसीलदार गुंडमवार यांनी तलाठी, मंडळाधिकारी, नगर परिषद, पोलीस कार्यालय, बांधकाम विभाग, पाटबंधारे विभागातील अधिकारी, आरोग्य अधिकारी व कर्मचारी यांना आपत्ती व्यवस्थापनाच्या वेळी हलगर्जीपणा करू नका अशा सूचना दिल्या. यावेळी गटविकास अधिकारी बळवंत लोमटे यांनी ग्रामसेवकांना उपस्थितांना सूचना दिल्या. यावेळी बैठकीला महत्त्वाचे अधिकारी गैरहजर असल्याचे दिसून आले.
किंवा ट्रक किंवा ट्रॅक्टर 100% आहे, तर आपल्याला तिथल्या एक दोन फोर व्हीलरचे नंबर, त्यांचं मालकाचं नाव, त्याच्या ड्रायव्हरचं नाव, त्यांचे संपर्क क्रमांक आपल्या आराखड्यामध्ये घ्यायचे आहे, जेणेकरून समजा एखाद्या
आपल्याला द्यायचे. गावस्तरीय आपत्ती व्यवस्थापन समितीची ह्या GRमध्ये किंवा आराखड्यामध्ये नमूद केल्याप्रमाणे स्थापना करायची, त्याची बैठक घ्यायची, त्यांना सूचना द्यायचे. आपल्याला सर या ठिकाणी मार्गदर्शन करतील. आमची कलेक्टर ऑफिसला बैठक झाली होती.
येणाऱ्या 2024 मान्सून पूर्व तयारीबाबत आढावा बैठक सर्व जिल्हास्तरीय यंत्रणा, तालुकास्तरीय यंत्रणा यांची बैठक मागच्या आठवड्यामध्ये माननीय जिल्हाधिकारी तथा जिल्हा आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरण यांच्या माध्यमातून नांदेड येथे बैठक झालेली होती. त्या बैठकीमध्ये माननीय जिल्हाधिकारी असतील, जिल्हा आपत्ती व्यवस्थापन अधिकारी असतील, यांनी ज्या काही येणाऱ्या चालू वर्षाच्या पूर आणि पाऊस ह्या च्या अनुषंगाने आम्हाला सूचना देऊन मार्गदर्शन करून येणाऱ्या आपत्तीच्या अनुषंगाने किंवा जून ते सप्टेंबरमधील जे आहे 2024च्या आपत्ती व्यवस्थापना संदर्भात जे काही मार्गदर्शक सूचना दिल्या होत्या, त्या सूचनाच्या अनुषंगाने आज तालुकास्तरीय आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरण यांचे अध्यक्ष तहसीलदार असतात, यांच्या अध्यक्षतेखाली आणि प्रमुख मार्गदर्शक म्हणून उपविभागीय अधिकारी यांच्या मार्गदर्शनाखाली सर्व तालुक्यातील सर्व विभागाचे, मग त्याच्यामध्ये इरिगेशनचे असतील, B&C असतील, MSCB, PI असतील, तालुका कृषी अधिकारी, BDO, सर्वच तालुका आरोग्य अधिकारी, वैद्यकीय अधीक्षक यांची सर्वांची, त्याच पद्धतीनं क्षेत्रीय स्तरावर काम करणारे तलाठी, ग्रामसेवक, कृषी सहाय्यक यांची बैठक घेऊन येणाऱ्या मान्सूनच्या अनुषंगाने जून ते सप्टेंबरमध्ये जी काय आपल्याला कारवाई करायची आहे, त्यामध्ये गाव आपत्ती व्यवस्थापन समिती असेल, गाव आपत्ती व्यवस्थापन आराखडा असेल, समितीची बैठक असेल आणि आपत्तीच्या अनुषंगानं जे काही पूर प्रवण क्षेत्रातील गावं असतील किंवा पूरबाधित गावं असतील, आपल्या तालुक्यामध्ये साधारणतः 22 ते 23 गावं नदीकाठावरचे असे आहेत की पूर्व इतिहास बघितला तर ज्यावेळेस मोठ्या प्रमाणात फ्लड येते, पूर येते, तर त्यावेळेस आपल्याकडे इसापूर धरणाचं पाणीसुद्धा ओव्हरफ्लो झाल्याच्या नंतर पैनगंगेमध्ये आपल्या या ठिकाणी सोडल्या जातं. त्याचासुद्धा आपल्याला बऱ्याच प्रमाणे सामोरं आपल्याला आपत्तीला जावं लागत असतं. त्या अनुषंगानं आज सर्व ग्रामसेवक तलाठी यांना गाव आपत्ती व्यवस्थापन समितीची स्थापना करण्याबाबत व आपत्ती व्यवस्थापनाचा आराखडा 30 तारखेपर्यंत तयार करून सादर करण्याबाबत या ठिकाणी सूचना दिलेल्या आहेत. त्याच पद्धतीनं आपत्तीचा सामना करण्याच्या अनुषंगानं केवळ नदी आहे आणि तिला पूर आला म्हणून आपत्ती येईल असं काही नाही. याच्यामध्ये छोटे छोटे नाले असतील, गावाला लागून तलाव असतील, पाझर तलाव असतील किंवा सखल भाग असेल, या ठिकाणी सुद्धा अचानक पाण्याचा प्रवाह वाढून किंवा पाणी त्या ठिकाणी चोहोबाजूने येऊन त्या ठिकाणी कुठं संपर्क.